दैनिक युवा ध्येय कार्यालयातील गणरायाला भक्तिपूर्ण वातावरणात निरोप. गंगामाई घाट संगमनेर येथे गणरायाचे विसर्जन. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल युवा ध्येय. ध्येय उद्योग समूहाच्या अंतर्गत दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संगमनेर कार्यालयात श्री गणेश उत्सवानिमित्त श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली. गणेशोत्सव काळात विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व नामांकित व्यक्तींच्या हस्ते दैनंदिन आरती करण्यात आली, अशी माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी दिली. गणरायाचे विसर्जन दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दैनिक युवा ध्येय कार्यालय प्रतिनिधी सोनू मेंगाळ यांच्या हस्ते कार्यालयातील आरती करण्यात आली. त्यानंतर श्री गणेश विसर्जन दैनिक युवा ध्येय कार्यालय ते गंगामाई घाटपर्यंत श्री गणेश गीते आवाजात भक्तिपूर्ण वातावरणात मिरवणूक काढण्यात आली आणि गंगामाई घाट येथे ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक लहानू सदगीर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या प्रसंगी दैनिक युवा ध्येय कार्यालयातील सरला सातपुते, अमोल गोसावी, वर्षा मिसाळ, वैष्णवी अभंग, मनीषा कदम, सोनू मेंगाळ आदी उपस्थित होते.